जय श्रीराम मित्रांनो, आपल्या Rajveer daily vibes या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आहे अनंत चतुर्थी, म्हणजे गणपती बाप्पाला निरोप द्यायचा दिवस. गणपती बाप्पा आल्यानंतर गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आज 11 दिवस झालेले आहे आणि आज त्यांना निरोप देण्याची वेळ झालेली आहे. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता. ह्या विघ्नहर्त्याला एवढीच विनंती आहे की जाता जाता आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातील विघ्न तू दूर कर, सर्वांना सुखी ठेव, सर्वांना आरोग्य लाभू दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना. आज गणपतीची आरती करण्यासाठी आम्ही भुतेकर महाराजांना घरी बोलवले होते. ते आल्यावर आम्ही त्यांचे स्वागत केले. सर्वांनी त्यांचे दर्शन घेतले आणि मग आरतीला सुरुवात केली. महाराज आल्यामुळे मुले खूप खुश होती, विशेषतः राजवीर.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची
पूर्वी प्रेम कृपा तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्यां तमेव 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 सर्वं मम देव कायेन वाचा
यज्ञं नारायणी
आरती सुरू असताना मुलांची मस्ती सुरूच होती. आज त्यांच्या शाळेला अनंत चतुर्थीची
गणपतीचा जय जयकार. दादू आरती घे.
आरती झाल्यावर सगळे मुलं महाराजांच्या शेजारी जाऊन बसली. गप्पा झाल्यावर सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला. आज गणपती बाप्पाच्या आरतीसाठी आम्ही बनवलेले आहे खोबऱ्याची बर्फी. खोबरे आणि गुळापासून खूप छान अशी बर्फी बनती. आमची बर्फी बघा बनून तयार झालेली आहे आणि खूप अशी सोपी रेसिपी आहे. हे बघा किती छान वड्या तयार झालेल्या आहे. गणपती बाप्पाला आज निरोप द्यायचा आहे म्हणून मुलं आज नाराज आहे.
हो बाळा.
गणपती बाप्पाला निरोप द्यायची वेळ झाली म्हणून मुलं थोडी नाराज होती. राजवीर बघा कसा गणपती बाप्पाला फुले वाहत आहे.
मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार.
इकडे बाई. मागं पुढे घे.
मोरया.
गणपती बाप्पाला निरोप देताना मुलांची इच्छा होती की त्यांना डान्स करायचा, म्हणून आम्ही गाणे लावली आणि मुलांना मनसोक्त डान्स करून दिला. मोरया, मोरया.
आमच्या दादा पारद राहिलाय.
नंतर पावल्या खेळण्यासाठी शिवांजली आणि शिव देखील आला. त्यांनी खूप मस्ती केली काल. राजवीर तर इतक्या उड्या मारत होता की त्याचे पाय दुखायला लागले.
मोरया, लवकर या. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे सैके मान, दर्शन मात्रे मान वक्र त्रिनेत्रा, दास रामाचा वाजपाई तुझा, संकष्टी पावावे
जय देव जय देव
राजमूर्ती, दर्शन मात्रे मान,
कामना जय देव.
माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्यां तमेव, तमेव सर्वं ते कायेन वाचा. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण.
हरे कृष्ण हरे.
मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी.
लवकर या.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन. बाप्पा, बाप्पा.
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा. मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या. मोरया, मोरया.
मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा. मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा. मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा. मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.